आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
आपण पाहू शकताय की शिवप्रतिष्ठानचं उद्घाटन अ, महिलांच्या हस्ते पार पडलेलं आहे. आपण पाहू शकताय की एक अ, आनंदाचं उत्साहाचं वातावरण आपण पाहू शकताय की अ, शिवप्रतिष्ठान करंजाडाचे उद्घाटन महिलांच्या हस्ते पार पडलेलं आहे. मी सत्यजित पाटील, आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे पनवेलमधील करंजाडेमध्ये. आपण पाहू शकताय की शिवप्रतिष्ठान करंजाडे यांच्यामार्फत अ, शिवजयंती एक अ, मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात करण्यात आलेली आहे. याचा मान अ, सर्वप्रथम सर्व महिलांना आज दिले देण्यात आलेला होता. तर आपण अ, जाणून घेऊया की अ, श्री प अ, शिवप्रतिष्ठानचे माझ्यासोबत काही पदाधिकारी, तर काय सांगाल एकंदरीत सर्वत्र आज देशभरात अ, शिवजयंती साजरी होते आणि याचा मान आज तुम्ही महिलांना दिलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
ही छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णव जयंती आहे, तर आम्ही सर्वांनी मिळून एकत्र करण्याचा अ, कार्यक्रम ह्या वर्षी हाती घेतलेला आहे. आणि ह्या वर्षी कार्यक्रमात आम्ही पहिल्यांदा प्रथमतः आम्ही पूर्ण अ, करंजाडे परिसर स्वच्छता केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही गरिबांना अ, खा जेवण वगैरे वाटप हे कार्यक्रम ठेवलेला आहे.
करंजाडेमधील परिसर स्वच्छ करण्याचा त्यांनी एक ध्यास घेतलेला होता आणि तो काल त्यांनी अ, स्वच्छता अभियान राबवलेला होता की अ, माझा परिसर माझी जिम्मेदारी, ना कोणाच्या ज- अ, कुठल्याही राजकीय पक्षाच्या ह्याच्यावरती अवलंबून न राहता प्रत्येकाने आपली अ, एक अ, आपली जिम्मेदारी घेतली पाहिजे. माझा परिसर स्वच्छ करून आपण सर्वांनी हे केले पाहिजे. माझ्यासोबत आणखी पदाधिकारी आहे, तुम्ही आज दिलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खूप छान उप उपक्रम आज शिवप्रतिष्ठान करंजाडे यांच्याकडनं राबवण्यात आलेला आहे. त्यांनी सर्वप्रथमच आज पहिल्यांदाच त्यांनी महिलांना मान देऊन प्रथमतः म्हणजे शिवाजी महाराजांची जी भूमिका होती की ते नेहमी महिलांचा आदर करत होते.
शिवाजी महाराजांची जी भूमिका होती की स्त्रीचा आदर, ह्या अनुषंगाने अ, एक अ, शिवप्रतिष्ठानने एक त्यांना सन्मान दिलेला आहे, मान दिलेला आहे. तर अ, आपण पाहू शकता की एक मोठ्या छ करंजाडेसारख्या छोट्याशा श- शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी होणे एक चांगली ग- गोष्ट आहे. माझ्यासोबत अ, बघू शकता की किती लहान मो- मोठे अशा प्रमाणात मुलं वगैरे आहेत, महिला आहेत. तर आपण पाहू शकता की मा महाराजांची मू मूर्तीची प प्रतिस्थापना पण के केलेली आहे. आपण पाहू शकताय की एक शिवाजी महाराजांची प प्रतिकृती रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आलेली आहे. आपण पाहू शकताय. तर आपण करंजाडेचे लोकनियुक्त स सरपंच आहेत मंगेशजी शेलार. अ, अ, मंगेशजी, काय सांगाल की अ, शिवप्रतिष्ठान करंजाडेमध्ये नवीन स- स्थापन झालेलं आहे आणि अशातच त्यांचे एक चांगले उपक्रम आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच आज दिवस खरं महत्त्वाचा आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती, त्या शिवजयंतीनिमित्त आज नवीन शिवजयंती प्रतिष्ठान करंजाडे स्थापना झाली, त्याबद्दल सर्व सदस्यांचे खरोखर मी मनापासून आभार मानतो. नक्कीच करंजाडेमध्ये अनेक संस्था आहेत, त्याबद्दल आपली करंजाडे शिव प्रतिष्ठान ही चांगल्या जोराने काम करून करंजाडे मी टॉप वनमध्ये येईल अशी मी सर्वांची इच्छा बाळगतो.
शिवप्रतिष्ठान करंजाडेमध्ये अतिशय सुंदर काम करत हीच अ, सरपंचांची भावना आहे. तर निश्चितच पाहत.